या व्हिडिओतली ही जी धडकी भरवणारी दृश्य तुम्ही पाहताय H P N Marathi news चॅनलच्या माध्यमातून, ही पावसाची दृश्य आहेत पंढरपूरमध्ये. आता सध्याच्या परिस्थितीला पंढरपूरमध्ये अक्षरशः ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळतोय. एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आज हवामान विभागानं वेगवेगळ्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलेला होता आणि त्याच अनुषंगानं जर तुम्ही आता पाहिलं तर पंढरपूरमध्ये वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात आणि ढगांच्या गडगडाटात ढगफुटी सदृश पाऊस कोसळत असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहू-, पाहायला मिळतंय. सोलापूर जिल्ह्यात सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. पंढरपूर परिसरातही सततच्या पावसामुळे केळी, द्राक्ष, डाळिंब यासारख्या पिकांना मोठा फटका बसलेला आहे. सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांवरती मोठं संकट ओढवल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. पंढरपूरमध्ये अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस आता कोसळत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सोलापूर शहरासह पंढरपूर तालुक्यात पावसानं आज पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावलेली आहे. सोलापूरमध्ये देखील दुपारी दोन तास मुसळधार पाऊस झाला होता आणि या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर पंढरपूरमध्ये सकाळपासून ढग एकवटले होते आणि आता अक्षरशः ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळतोय.
तिथं शंका वाटायला लागली ती पाणी असं जर चढतंय का ना.
मागील एक तासापासून पंढरपूरमध्ये धडकी भरवणाऱ्या पावसानं हजेरी लावलेली आहे. आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची काय स्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.